अं, मित्रांनो, कोकणातील तसेच मुंबईमधील आहे ना एक नामांकित नमन, त्या नमनचं नाव आहे शिवभक्त कोकण. आणि त्याने ना हे दुसरं वर्ष आहे आणि एक पूजा संच म्हणून एक हे केलाय, म्हणजे पूजा पूजा संच मार्केटमध्ये आणलाय. या संचामध्ये आहे ना आपण काय काय आहे ते आता आपण बघूया. मग सांगितल्याप्रमाणे ना या पूजा संचामध्ये आहे ना टोटल दहा वस्तू आहेत. त्यामध्ये आहे ना आरतीचं पुस्तक पण याने दिलंय. त्याचप्रमाणे ना अगरबत्ती सहाशे पंधरा ग्रॅम आहे, कस्तुरी अगरबत्ती एकशे वीस ग्रॅम, माऊली अगरबत्ती एकशे पंचवीस ग्रॅम, कोकण सुंदर कोकण सुंदरी म्हणून एक अगरबत्ती आहे ती पण एकशे वीस ग्रॅम आहे. स्पेशल आहे दोनशे अडीचशे ग्रॅम आहे. धूप एकशे वीस ग्रॅम आहे, कापूर ऐंशी ग्रॅम आहे, धूप स्टिक पण आहे. त्याचप्रमाणे आहे ना जेवढं आपल्या गणपती बाप्पासाठी आहे ना पुजेसाठी लागणारं सगळं साहित्य म्हणजे अष्टगंध, हळद, कुंकू, अबीर, त्याचप्रमाणे कापूसवाती पण आहेत, गंधगोळी आहे, अत्तर आहे आणि कापड आहे. म्हणजे आपण बघा ज्या देवाच्या सगळ्या वस्तू आहेत ना त्या धुण्यासाठी आहे ना कापड पण दिलंय, ऑरेंज कलरचं कापड आहे. अशा प्रकारे टोटल दहा वस्तू आहेत या संचामध्ये आणि त्याची प्राइस फक्त आहे ना यांनी पाचशे रुपये ठेवले. आता हा व्हिडिओ बघणार आणि समजा तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर आली तर तुम्ही ऑर्डर कशी देणार?
Near by station online order मी देतो.
म्हणजे कोणत्या पण स्टेशनला तुम्ही नियर बाय स्टेशन ऑर्डर देणार.
हा, नियर बाय Station order.
आणि यावर्षी या संचाला प्रतिसाद कसा आहे?
जबरदस्त प्रतिसाद आहे. खूप लोकांनी बुकिंग केले आहेत आणि आम्ही त्यांची डिलिव्हरी पण एकदम मस्त झाले डिलिव्हरी.
आणि मित्रांनो या- याने आहे ना एक फॉर्म पण ठेवलाय, तो पण त्या फॉर्मची लिंक पण आहे ना मी व्हिडिओमध्ये देईन. अं, त्या फॉर्मला जाऊन आहे ना तुम्ही बुकिंग करू शकता आणि ती बुकिंग केल्यानंतर आहे ना तुम्हाला अं, जवळच्या स्टेशनला, म्हणजे तुम्ही जेव्हा मुंबईमध्ये राहत असाल ना तर जवळच्या स्टेशनला आहे ना ते येऊन तुम्हाला पूजा संच देणार. आणि समजा जर कोकणामध्ये कोणी बुकिंग केली तर अं, त्यांना कशी सोय ठेवली तुम्ही?
पन्नासच्या वरती जर कोकणामध्ये जर बुकिंग आली तर आम्ही त्यांना कोकणामध्ये जाऊन पूजा संच देऊ.
अच्छा, म्हणजे तिकडे जाऊन तुम्ही देणार स्वतः.
हो, डिलिव्हरी.
अं, धन्यवाद दादा तुमच्या या प्रोडक्टसाठी आणि तुमच्या या नवीन उपक्रमासाठी आहे ना आमच्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.